नमस्कार, मी सुरेश शिंदे. आत्ता आपण मस्करनीस कॉलनी दोन या ठिकाणी आहोत. आत्ता सध्या हिवाळा चालू होतोय. साधारण गेल्या आठवड्यापासून प्रचंड थंडी वाढते, परंतु नक्की आपण आहारामध्ये काय घ्यावं याची अनेकांना उत्सुकता असते. काही तज्ज्ञ डॉक्टरांसुद्धा भेटतात. तर आपल्याकडे एक आहार तज्ज्ञ आहे, त्यांच्याकडे आपण आत्ता आलेलो आहोत. नक्की नागरिकांनी किंवा मुलांनी, ज्येष्ठ नागरिकांनी, महिलांनी कोणते आहार घ्यावेत जेणेकरून त्यांची तब्येतसुद्धा चांगली राहील आणि आजारी पडणार नाही, याच्या संबंधी आपण एक थोडीशी माहिती घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
अ, मी सुजाता बबन मलघे.
बरं, नक्की आता हिवाळ्यात कोणते आहार घ्यावेत?
हां, हिवाळ्यात आहार जो आहे ना तो घरचाच घ्यावा, तो खूप महत्त्वाचा आहे.
बरं,
आणि ह्या हिवाळ्यामध्ये आपली प्रतिकारशक्ती ही कमी पडत असते, कारण की वातावरण जसं बदलतं तर आपलं आतलं टेम्परेचर आहे ते सुद्धा बाहेरच्या वातावरणाशी संलग्न होण्याचा प्रयत्न करत असतं, त्यामुळे सर्दी येते. पण ही सर्दी काही वाईट नसते, उलट ती जे काय आपल्या शरीरात ते जे क जे काय आपलं टेम्परेचर कूल करायचं असतं शरीराला, त्याच्यानंतर जेवढी सर्दी पडते तुम्ही दोन दिवस ती अक्षरशः खरंच म्हणजे सांगते की ती सर्दी पडू द्या. आणि मग तुम्ही थोडंसं घरातलं जे आहेत की जसं हळदीचं दूध पिणं किंवा तुम्ही आल्याचा वापर करणं, तर ह्या गोष्टी तुम्ही त्या करत राहा आणि डॉक्टरांना पण भेटा. पण सर्दी झाली म्हणून हॅम्पर होऊ नका.
लगेच आपण गोळी घेतो, तसं गोळी घ्यायला हवी का?
हां, ती गोळी घेऊ नका, कारण की जोपर्यंत तुमची पूर्ण सर्दी बाहेर पडत नाही, जोपर्यंत टेम्परेचर त्या लेवलला येत नाही तोपर्यंत ती सर्दी येणार. इव्हन मला सुद्धा सर्दी येत आता झालेलीच होती, पण आता ती कूल झाली.
बरं, आहार नक्की कसा असावा? म्हणजे आता मा आपण उन्हाळ्यात वेगळा आहार घेतो किंवा पावसाळ्यात वेगळा घेतो, म्हणजे आत्ताचा आहार म्हणजे कसा असावा?
हां
म्हणजे एखादं धान्य म्हणा किंवा पोषक आहार कोणता आहे नक्की?
हां हं, हं. हां, तर आपण ह्या टायमामध्ये जसं सर्वात महत्त्वाचं आलं, गूळ, हळद, त्याच्यानंतर मध, तूप ह्या गोष्टी जर तुम्ही वापरल्या तुमच्या आहारात, इवन सॅट्रिक म्हणजेच आपलं सी जेस मिळतं ज्याच्यातून, म्हणजे संत्री, आवळा, लिंबू हे सुद्धा तुम्ही तुमच्या आहारात असलं पाहिजे. कारण की जर तुमच्या आहारात रोज तूप असेल तर, कारण की खूप मदत करतं, कारण की ह्या टायमाला आपल्याला भूक जास्त लागत असते, कारण आपला अग्नी तसा तेवत असतो. मग त्यावेळेस जर तूप दिलं तर आपलं डायजेशन चांगलं होतं. हळद तुम्ही तुमच्या भाजीत वापरा, हळदीने सुद्धा आपल्याला माहिती अँटीबायोटिक आहे, हळद आहे, ती अक्षरशः जखमेला लावतात तर ती शरीरात पण गरजेची आहे. तर तुम्ही ती हळदसुद्धा तुम्ही रात्री हळद आणि दूध ह्या टायमात घेऊ शकतात. पण ज्यांची कफ प्रवृत्ती आहे तर त्यांनी हळद दूध न घेता हळद पाणी घ्यावं, म्हणजे गरम पाणी करा आणि ती हळद त्याच्यात टाका. असं नका करू की पाणी उकळायचं आणि त्याच्यात हळद टाकायची, तर ती पाणी घ्या गरम आणि त्यात हळद टाका, म्हणजे त्या हळदीचं जे आहे सत्व तसंच राहील. कारण उकळलं तर ते सत्व उडून जातं. आलं जसं आहे, आलं भाजीत खूप जास्त वापर करा. आणि अजून एक तुम्हाला सांगेल की जसं आपले सण आहे, म्हणजे आधी पूर्वजांनी पण हे सण अगदी तसेच ठेवलेले, जसं दिवाळी, दिवाळीत आपण फराळ करतो, तेलाचा थोडाफार वापर येतो. आता जरा जरा तेलाचं थोडंसं तुम्हाला जे बाहेरचं तेल मिळतं त्याच्यामध्ये थोडंसं रासायनिक अभिक्रिया जास्त केलेली असते, परंतु थोडंसं तेल आपल्या आहारात असावं. त्याच्यानंतर आपल्या संक्रांत येते, संक्रांतीला आपण तिळगुळ खातो, ते सुद्धा आपल्यासाठी चांगलं असतं, कारण की बाहेर जे थंड वातावरण आहे त्याच्यात आपल्याला उष्णता मिळावी म्हणून आपण तिळगुळ हे खातो.
मसाला किती खावा समजा आता नॉर्मली मसाला जर?
हां, मसाल्याचं जे घरगुती तुम्ही मसाला बनवतात ना हा खूप उत्तमच असतो. जो बाहेरचा मसाला वापरतो त्याचं प्रमाण थोडंसं कमी करावं, पण जो घरातला मसाला आहे जे घरी लेडीज खूप बनवतात तर तो तुमच्यासाठी उत्तमच असतो. तो थोडासा प्रमाण त्याचं कमी ठेवावं, जास्त तिखटपणा नसावा, कारण की खूपच तुम्ही तिखटवालं खाल्लं तर तुमचं पचायला ते क्रियेला ते प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि अजून एक सांगते, रात्री जेवताना थोडंसं गूळ, इव्हन जुनी लोकं खायची गूळ, आणि ह्या टायमामध्ये आपली जी बाजरी आहे त्याचासुद्धा वापर केला जातो, पण खूप करू नये नाही, ज्यांना मूळव्याधाचा त्रास आहे त्यांनी बाजरीचा जास्त वापर करू नये, थोडाफार आहारात ठेवावं आणि बाजरी ही दुपारी खावी ती ज्यांना मूळव्याधाचा त्रास आहे. आणि गूळसुद्धा तुमच्या पचनासाठी चांगला असतो. इवन तुम्ही ड्रायफ्रूट खाऊ शकता, पण ड्रायफ्रूटचं कसं होतं, जे काही गरीब आहेत त्यांना नाही जमत, तर तुम्ही शेंगदाणे आहेत, तुम्ही मुठ्ठीभर शेंगदाणे एका बदामा एवढे असतात, तर तुम्ही शेंगदाणे रात्री भिजवून सकाळी खाऊ शकता. ते शेंगदाणा गुळचे जे आपण म्हणतो लाडू ते खाऊ शकतात रोज तुम्ही. त्याच्यानंतर जे ड्रायफ्रूट आहे हे ड्रायफ्रूट पण खूप चांगले असतात, कारण की हे आपल्या शरीरामध्ये आहे ना अँड जे काही आपल्या प्रतिकारशक्ती ती वाढवण्याला खूप मदत करतात. ह्याच्यामध्ये म मिनरल असतात, विटामिन असतात, तर ते तुमच्या शरीराला पोषण करतात. आणि त्याच्यानंतर बघा आपली स हे येते महाशिवरात्री येते, आणि त्या महाशिवरात्री आपण जे रताळं खातो तर तेच रताळं तुम्ही आत्तापासून सुरू करा. म्हणजे ज्यांना बटाट्याचा प्रॉब्लेम आहे आणि बटाट्यात पोटॅशियम जास्त असतं, तसंच रताळं आहे, रताळ्यात पोटॅशियम जास्त असतं. आणि रताळं इतकं उपयोगाचं आहे, कारण रताळ्यातून तुम्हाला जे काही तुमच्या शरीरामध्ये जेव्हा आपलं चयापचय चालू असतं त्याच्यावेळी आपले जे रॅडिकल निघतात, तर हे रॅडिकल त्रासदायक असतात शरीराला, तर ते कमी फ्री रॅडिकल कमी करण्याचं कामसुद्धा रताळं करतं.